ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेतील जाचक अटी रद्द करा, यशवंत ब्रिगेडच्या वतीनं मंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदन. यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेतील जाचक अटी रद्द करण्याबाबतचं निवेदन हसन मुश्रीफ यांना देण्यात आलं.
सदर निवेदनामध्ये अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेद्वारे महिलांना पंचवीस लाख रुपये पर्यंतचे कर्ज मिळणार आहे. याबद्दल सरकारचे मनपूर्वक अभिनंदन, परंतु त्यामध्ये काही जाचक अटी आहेत. स्टार्टअपमध्ये महिलांचा एकावन्न टक्के वाटा असणं गरजेचं आहे. महिलांची स्टार्टअपची नोंद एक वर्षापूर्वीची असावी. स्टार्टअपची वार्षिक उलाढाल दहा लाख ते एक कोटीपर्यंत असावी, अशा जाचक अटी आहेत. यशवंत ब्रिगेडची मागणी आहे की स्टार्टअपमध्ये महिलांचा वाटा वीस टक्के करण्यात यावा व सरकारनं ऐंशी टक्के वाटा उचलावा. ग्रामीण भागातील बहुतांश महिला भगिनी या अशिक्षित असल्यानं स्टार्टअपची व उद्योग नोंदणीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली नसल्यामुळं आपण दिलेली उद्योग नोंदणीची एक वर्षाची अट त्या पूर्ण करू शकत नाहीत. त्यामुळे तात्काळ नोंदणी केल्यानंतरही या योजनेचा लाभ त्यांना मिळावा, तसेच वार्षिक उलाढालाची मर्यादाही कमी करावी, अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं. यावेळी प्राध्यापक संतोष कोळेकर, अमोल गावडे, संदीप हजारे, रावसो रानगे, शिवाजी रानगे, बाळासाहेब कोळेकर, महादेव पुजारी, अशोक गोरड, सीमा झोरे, योगिता घुले आदी यशवंत ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी कोल चौगुले, कोल्हापूर.